नमस्कार. आपल्या भावविश्वामध्ये, एकूणच आयुष्यात आणि जगण्यात आपले आईवडील फार महत्त्वाचे असतात. त्यांचं महात्म्य शब्दामध्ये सांगूनही पुरेसं नाही आहे. आपल्याला घडवणारे आपले आईवडील यांच्यामध्ये वात्सल्य भाव, आपलेपणा या भावना आपण त्यांच्याकडूनच शिकून घेत पुढे आपण आपली वाटचाल करत असतो. असाच एक भावूक हळवा भावनिक लेख आई वात्सल्याचे महाकाव्य या शीर्षकाचा लेख मी आपल्यासाठी सादर करतोय. पुरुष आणि स्त्री या दोन व्यक्तींच्या रूपात निसर्गतः फरक आहे. तसाच तो त्यांच्या मानसिकतेत देखील असतो. स्त्रीच्या हृदयात वात्सल्य, प्रेम, माया, जिव्हाळा, क्षमा आणि मूर्तिमंत त्याग आणि समर्पण या सगळ्या भावना एकाच वेळी तुडुंब भरलेल्या असतात. स्त्रीच्या रोमारोमात असते एक आई, माता. या तिच्या रूपात जणू परमेश्वराने स्त्रीचे मंगलमय स्वरूप दर्शन साऱ्या विश्वाला घडवलेले आहे. स्त्रीच्या आई स्वरूपातील व्यक्तिमत्वाचे गोडवे, आईची महती, मातृप्रेमाचे गौरवगीत लेखक आणि कवीने आपल्या शब्दातून मुक्तकंठाने वर्णिले आहेत. जे आपण वाचतो, पाहतो आणि ऐकत असतो त्यात आईच्या आठवणी कायम टवटवीत असतात. त्या कोमेजून जातील असे कधीही होणार नाही. मला जाणवते असे की स्त्री आई झाली की आमूलाग्र बदलून जाते. स्वतःच्या अस्तित्वाला तिलांजली देणे आणि कायम इतरासाठी जगणे हे अवघड कार्य फक्त एक स्त्री आणि आई हीच करू शकते. आईच्या मायेचा स्पर्श एक वैश्विक अद्भुत असा भावनिक अनुभव असतो. राजमहालातील आई असो की फुटपाथवरच्या खोपटात चिल्ल्या पिल्ल्यांना घेऊन राहणारी, दगडफोडीत पोट भरणारी श्रमिक आई असो, पदर तिचा जरतारी असो वा चिंध्यांचा असो, तो असतो फक्त एका आईचा पदर, जो मायेचा असतो आणि प्रेमाचं उबदार पांघरूण असतं. आईच्या प्रेमाची कविता रसिकांच्या मनात घर करणारी असते. अनेक नामवंत कवींच्या आईविषयक कविता वाचकांना पूर्ण पाठ असतात. जनसामान्यांना सुद्धा या कविता माहिती आहेत. लहान असो वा मोठा, नामवंत असो किंवा नवोदित, प्रत्येक कवी आपल्या शब्दातून आईविषयक भावना मनापासून व्यक्त करत असतो.
रसिक हो, मी सुद्धा एक कवी आहे आणि या लेखात माझ्या भावना फक्त आई या एकाच विषयावर नाहीत, तर आपल्या सर्वांच्या सहवासात स्त्री ज्या दोन रूपात वावरत असते त्या दोन रूपांचं, बाई आणि आई यांचं या कवितेतून वर्णन करण्याचा मी प्रयत्न केला आहे. कवितेचं शीर्षक आहे आई आणि बाई. दोन रूपं जरी एकच रूप यांचं, दोन रूपं जरी एकच रूप यांचं, आई आणि बाई. बाई असते आई, आई असते बाई. लहानगी ताई मोठी झाली की होते एक बाई, लहानगी ताई मोठी झाली की होते एक बाई, होते ती लेकराची आई. घराची अब्रू बाई, दुःख लपवी आई, घराची अब्रू बाई, दुःख लपवी आई, घराचे सुखपण बाईत, घराचे सुखपण बाईत, घरपणही बाईत, घरपणही बाईत. आई असते हो एक बाई, आई असते हो एक बाई, बाईच असते हो एक आई, बाईच असते हो एक आई. श्यामची आई या पुस्तकातून मातृप्रेम, करुणामयी भावविश्व, शाश्वत जीवनमूल्यांचे खोलवर असे भावनिक संस्कार करण्याचं काम साने गुरुजींच्या श्यामची आई या लेखनाने केले आहे. लहान खेड्यात, लहान गावात बहुसंख्य परिवार असायचे. शिकलेले सावरलेले पुरुषच जेथे कमी, तेथे शिक्षण घेतलेल्या स्त्रियांची कल्पना दुर्लभ असे स्वप्न होते. पण आयुष्यभर तिच्या हाती चूल, भाकरी आणि पाळण्याची दोरी याच रूपात आयुष्य जगलेला आईला मी खूप जवळून पाहिलं. पण तिचं एकच ध्येय, आपल्या मुलाला खूप मोठं करणं, खूप शिक्षण देऊन ज्ञानसंपन्न करणं हे सगळ्या आईचं स्वप्न असायचं. आईचं हे रूप माझ्या मनात इतकं पक्कं ठसलेलं आहे की ते मिटणं कधीच शक्य नाही. आपल्या परिवाराला सुखी ठेवण्याची अविरत धडपड करणारी आई, आपल्या पोटच्या पोरांना स्वतः उपाशी राहून घास भरवणारी आई, दारिद्र्यात राहण्याची वेळ नशिबाने आणली तरी कोणापुढे लाचार न होता मानाने जगणारी आई, आयुष्याची लढाई लढणारी एक मानिनी, स्वतःच्या इच्छा, स्वतःची आवड, स्वतःची स्वप्न मनात खोलवर दडवून कर्त्या बाईचा आणि आईचा असा खरा मुखवटा चढवून आयुष्यभर अपमान, घोर उपेक्षा, अवहेलना, हे सगळं शोषित इतरांना मात्र सतत सुख देणारी ही बाई असते आणि आई पण असते. आपल्या भोवती अशा आया आणि बाया नाहीत असं कसं म्हणू शकतो आपण? म्हणून आई आणि बाई या दोघींनाही भावपूर्ण वंदन. लेख कसा वाटला आपले अभिप्राय प्रतिक्रिया जरूर द्या. मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, शुभेच्छा.